महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, माणूस म्हणून जन्माला आलो तर फक्त एकच प्रयोजन असू शकते, तरीच जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे. जर माणूस म्हणून जन्मालाच आलो तर हा एकच उद्देश ठेवून आम्ही तुम्ही जन्माला आलो. आणि तो कुठला उद्देश आहे? तुकाराम म्हणतात, विठोबांचा दास बनण्यासाठी, त्या देवाला शरण जाण्यासाठी, देवाला आपलं करण्यासाठी माणसाला जन्म झालेला आहे. आणि नाही तर तुम्ही पाहतात, तुमच्या घरात कुत्रे असतील, तुमच्या सोबत जगतात ते पण, तुम्हीच खालेली भाकरी खातात, अर्धी तुम्ही खाता, अर्धी कुत्र खाते घरात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एका मालकाकडे एक कुत्र आणि एक गाढव असतं. आता गाढव हे कुंभाराच्या घरी असायचं जास्त करून अगोदरच्या काळात, लक्षात ठेवा. गाढव कोणाच्या घरी असायचं? कुंभार मामाच्या घरी, मडके बनवण्यासाठी, त्याच्या शेणाचं काम होते. मग कुत्र्याचं काम ठरलेलं आहे. काय काम आहे कुत्र्याचं? आयुष्यभर निष्ठेनं आपल्या मालकाची सेवा करायची, निष्ठेनं आपल्या मालकाचं घर सांभाळायचं. मालक नसला का कुत्र हे अख्खं घर स्वतःच्या अंगावर घेऊन सांभाळत असत. एवढ्या निष्ठेनं ते कुत्र जगते. मला सांगा, आमच्या सुद्धा मनात ती निष्ठा आहे, परंतु त्या कुत्र्याची निष्ठा कोणाप्रती आहे? कोणाप्रती आहे? विठोबा प्रती आहे का त्याच्या मालकाप्रती? त्याचीही निष्ठा आहे, पण त्याची निष्ठा त्याच्या मालकापुरती आहे. कारण की दुसरा कोणी घरी आला की तो भुंकायला सुरू करतो, बरोबर आहे? आता काही लोक कुत्र्याला फार भीतात, कारण की कुत्रा हा प्राणीच तसा आहे, मालकाला सोडून सगळ्या गावाला बघून भुंकत होतो. आणि म्हणून कुत्र्याचं काम आहे भुंकणे आणि मालकाच्या घराचं रक्षण करणे. त्याच मालकाकडे दुसरा एक अजून प्राणी आहे, ते गाढव. गाढवाचं काम आहे ओझं वाहून नेणे. गाढव हे माणसं भुंकण्यासाठी ठेवत नसतात. तुमच्या घरी भुंकण्यासाठी कोणी गाढव ठेवल्या का? कोणाच्या घरी गाढव आहे का चोरा आल्यावर भुंकायला? नाही.
मग गाढव आणि कुत्रा असे दोन प्राणी एका मालकाकडं, दोघांना कामं ठरवून दिलेली आहेत. निष्ठेनं आयुष्यभर राहावं, ज्याचं सांभाळ करावं, रक्षण करावं, हे काम कोणाचं? कुत्र्याचं. आणि मालकाचं सगळं ओझं आपल्या अंगावर घेऊन वाहून न्यावं, हे काम कोणाचं? गाढवाचं. रात्री बेरात्री जर घरामध्ये दोन चोरं घुसली, मला सांगा, वरडायचं काम कोणाचं? कोण वरडावं? ठरवून दिलेलं आहे, कोण वरडलं पाहिजे? कुत्र्यानं वरडलं पाहिजे. दररोज गावात चोर यायले, रात्रभर कुत्र जाग राहायलंय, भुंकलं की चोर पळून चालले. एका दिवशी कुत्र ठरवते, आता आजपासून भुंकणं बंद केलं. रात्री 2 वाजता मालकाच्या घरात मागच्या दरवाजानं चोर घुसले. कुत्र डोळ्यानं बघलंय, पण ठरवलंय काय? आजपासून भुंकायचं नाही. आता कुत्र भुंकना चाललंय हे गाढव बघितलं. गाढवाला कळालंय की घरात चोर घुसलेत, पण हे कुत्र काय करायलंय? आज ठरवलंय काय, झाली तर झाली चोरी, रोजचं घराणं झालं, किती आरडाव, म्हणून हे गप बसलंय आज. म्हणून काय केलं, त्याची जबाबदारी बाबा मालक शेवटी दोघालाही खाय पियाला घालतो, म्हणून गाढवाने ठरवलं आजच्या दिवस आपण वरडाव म्हणतो. 2 वाजलेत रात्रचे, कुत्र भुंकणा चाललंय म्हणून गाढव वरडायला सुरू केलंय. गाढवाला वाटले आपण वरडल्यावरही चोर पळून जातात की काय. 2 पासून सकाळी 5 पर्यंत गाढव वरडायला सुरू केलं. वरडलं वरडलं, सकाळी 5 वाजता मालक उठते, गाडीच्या भिड्याची पालवी काढते, गाढवाला कुत्र्यावणी मारते आणि काय म्हणते माहित आहे? रात्रभर झोपू दिलं नाही म्हणते मला, कुत्र्यावणी ओरडालाय म्हणते. कोण? गाढव. मला सांगा, वरडायचं काम कुत्र्याचं होतं, पण कुत्र्यानं वरडणं बंद केलं, कुत्र्याच्या जागाला भरून काढण्याचं काम गाढवानं करायला लागलं. काय केलं? त्याला मिळालं का फळ? त्याला मार मिळाला. म्हणून आयुष्यात प्रत्येकाला काहीतरी ठरवून दिलेले, प्रत्येकाला काहीतरी ठरवून दिलेले. कुत्र्यानं कुत्र्याचं काम करावं, गाढवानं गाढवाचं काम करावं. आणि संतांनी सांगितलं, हेची देही घडे देवाचे भजन आणि काय ज्ञान नाही
कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे.
याचने घडे देवाचे भजन, याचने घडे देवाचे भजन.